या बँकेच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे हे याचं वैशिष्ट्य आहे. खरंच मला तुमचं कौतुक करावं असं वाटतं, कारण इथं व्यासपीठावर अनेक बँकांचे अनेक चेअरमन या ठिकाणी विराजमान आहेत. विलास बँकेचे सुद्धा चेअरमन इथं आहेत. त्यांच्या कौतुकामध्ये काय म्हणतात, तरुण आणि तडफदार असं कोण म्हणाल? तुम्ही इसरार सगरे म्हणजे मित्र आहेत ते, त्यामुळे ते म्हणणार. पण तरुण आणि तडफदार म्हटल्यानंतर पुन्हा काही करायची गरजच नाही, झालं ना. होय, तरुण आणि तडफदार म्हणजे झालं, पुढं काही करायची गरजच नाही. त्याच्यामुळं किरण जाधव, तुम्हाला आता असा सल्ला आहे की सगळे परिवार जो आहे ना याच्याबरोबर जरा बँकेत, त्यांच्या बँकेत वेळ घालवा. म्हणजे मग जसं गोविंदपूरकर म्हणाले, काय म्हणाले ते की पार्ट टाइम नाही चालत, फुल टाइम. म्हणजे फुल टाइम तुम्ही बँकेचं काम करावं, कारण लातूर शहर महानगरपालिकेच्या जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा तिथं तिकिटाची मागणी तुम्ही करू नये असा त्यांचा सल्ला त्यांनी तुम्हाला थोडक्यात दिलेला आहे. म्हणजे आज तो सल्ला त्यांनी तुम्हाला दिलेला आहे आणि इसरारला सुद्धा त्यांनी सल्ला दिलेला आहे की काय करायचं ते तुम्ही ठरवा. तुम्हाला जर चेअरमन होऊन बँक चालवायची असेल तर मग तुम्हाला इथं म्हणजे सार्वत्रिक जीवनामध्ये आणि सार्वत्रिक निवडणुकांमध्ये पाऊल टाकणं थोडंसं जिकिरीचं आहे. आणि डॉक्टर भातांबरे मला आता सांगत होते, ते म्हणाले प्रोफेशनल माणसाला राजकारण करणं तेवढंसं सोपं नाही आहे. तिथं दवाखाना उघडलाय निलंग्यात, पुन्हा सोनू डगवाले यांच्या सल्ल्यानं एक शाखा शिरूर अनंतपाळला, एक देवणीला, सगळीकडे दवाखाने आणि त्याच्या शाखा त्यांनी उघडलेल्या आहेत. आणि ते असं म्हणतात की आता ह्याला निवडणुकीलाच उभं राहायचं आहे, त्यामुळं की कोणी जो रुग्ण आहे तो काही बिलच देत नाही असं ते मला सांगत होते. आणि असतंच ना असं. आता साधारणतः म्हणजे तुम्ही त्यांना स्वतःहून भाषणांमध्ये सांगितले काही असलं तरी माझ्याकडे या असं आपणच सांगितलं, त्यामुळे लोकांना दोष देता येणार नाही. त्यामुळे तसं तुम्ही सांगितलं असल्यामुळं समजा एखादा सामान्य कुटुंबातला रुग्ण जरी आला आणि मग त्याला जर समजा काही आर्थिक चणचण असेल तर मग ते पैसे लगेच मिळत नाहीत. काही लोक देतात, काही लोक मग म्हणतात काय डॉक्टर आपलेच आहेत, काय दिले काय नाही दिले काय, असं सगळं चालतं. पण मला असं वाटतं की म्हणजे याचा अर्थ तुम्ही असं म्हणताय का दवाखाने आता बंद करायचा विचार आहे तुमचा, असं काही संकेत आहेत का त्याचे? हा, मग ते अभय साळुंकेला एकदा विचारून घ्या. म्हणजे अभय साळुंके जर म्हणाले की डॉक्टर आता म्हणजे माझा नाद मिटलाय, तर मग एक मोठा दवाखाना तुम्हाला निलंग्यामध्ये काढायला काहीच अडचण आहे असं मला स्वतःला वाटत नाही.
आणि मग आजचा हा स्नेह मेळावा का आयोजित केला ही पूर्ण हिस्ट्री त्यांनी आपल्यासमोर मांडली. हे खरं आहे. ज्या दिवशीपासून बुके साहेबांचा आमचा जटाळ साहेब संपर्क झाला सत्तारभाईचा, मी सुद्धा पहिल्या राऊंडमध्ये म्हणत होतो की अडचण होईल, परंतु जटाळ साहेबांचा एवढा आग्रह होता, सत्तारभाईचा एवढा आग्रह होता आम्हाला की तुम्ही ते यशस्वी करू शकता, तुमच्यात ते कौशल्य आहे, तुमच्या मुलामध्ये कौशल्य आहे, तुमचा अनुभव आहे. आणि मग शेवटी दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये संमती दिली. आणि मग इसरार कितीदा नागपूरला गेला, कितीदा मुंबईला गेला, ते मला पण न सांगता सांगता जायचं. मी किती, अरे कितीदा जातो तू, इकडं दुर्लक्ष होतंय तुझं. तो मला कधी कधी पाटील साहेबांना सोबत घ्यायचा आणि न सांगता नागपूरला जायचा. मी फोन म्हणायचा की मी नागपूरला आलो थोडस, म्हणजे असं कितीतरी चक्र. नागपूरला मला वाटतंय आरबीआयचं उपमुख्य कार्यालय, हा, आणि आरबीआयचं मुख्य कार्यालय मुंबईला आहे. मग हा सगळा प्रवास गेल्या 20, 22, 23 महिन्याचा प्रवास अतिशय खडतर प्रवास होता, मला चिंता होती. परंतु परमेश्वर कृपेने तो दिवस उजाडला. लोकसभेची आचारसंहिता, विधानसभेची आचारसंहिता, आणि मग 26/11 आम्हाला मेल आला की आपले सर्व निर्बंध आरबीआयने उठवलेले आहेत. असा आनंद आमच्या सर्व साईबाबा परिवारामध्ये झाला.
भैयासाहेब, मी टेक्निकलवर काही जास्त बोलणार नाही, अतिशय मान्यवरांनी बोलले. आजचा जो प्रसंग आहे, आजचा जो स्नेह मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे, त्याला थोडं पाठीमागाच्या इतिहासाचे पानं वाचावं लागतील आपल्याला. उगीच नाही असा इसरार आला आणि 2 दिवसाचा कार्यक्रम घेतला. इसरारचं कौतुक मीही करतो, कोणत्या वडील आपल्या मुलाचं कौतुक असणार नाही. मी तर त्याचा वडील आहे, त्याचं कौतुक होतच आहे, करतच आहे. परंतु 1991 मध्ये जावं लागेल भैयासाहेब आपल्याला. एक 5 मिनिटामध्ये मी या ठिकाणी माझे विचार संपवितो. आमच्या कुटुंबाची जी मुहूर्तमेढ आहे, जे यशाची सुरुवात आहे, विलासराव देशमुख साहेब हे आमचे शेजारी, बाबळगाव बोरी, आणि 89ला साहेबांनी DCC बँकेमध्ये आम्हाला बोलावून घेतलं भैया साहेब.